नमस्कार मित्रांनो, मी साहिल जाधव स्वागत करतो तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजे तब्बल 4-5 वर्षानंतर आमच्या वाडीत प्रथमच खरवस होणार आहे, म्हणजे ते पण आपल्याच घरी. तर आपली गाय व्यायली आहे, तर तिने पाडी घातली आहे. तर मगातपासून आहे ना म्हणजे पूर्ण गोंधळ होता. आपण त्या पाडीला पूर्ण तिच्या नकिया कोचपर्यंत ते आपलं पुसपर्यंत आपण मगाशी काम करत होतो. तर आत्ता आहे ना पूर्ण काम ते झालंय आणि आत्ता तुम्हाला दाखवतो की नवीन पाडी आणि आपल्या कुटुंबातील म्हणजेच आपल्या गुरांच्या कुटुंबातील नवीन सदस्य. तर चला बघूया. तर अशा प्रकारे मित्रांनो ही गाय आपली व्यायली आहे. तर आमच्या इकडे आहे ना त्याला इने असं बोलतात काय, गाय आमची इयाली आहे. तर वासरू आहे ना तिकडे आहे, मगाशी आहे ना इयालीच आत्ता 15-20 मिनिटापूर्वी. तर सर्व्हिस धावपळ होती, त्यामुळं काय व्हिडिओ आपण करू शकलो नाही. पण त्या सर्व वासराला पुसणं विसण्यापासून सर्व ते आपण आता करून मोकळे झालेत आणि आता तुम्हाला म्हटलं दाखवूया की आपली गाय इयाली आहे म्हणून. तर गुरं आपली बाकीची चरायला गेलेली, ही पण चरायला गेलेली, पण ही सारखी बसत होती म्हणून तिला लवकर आम्ही घरी घेऊन आलो. तर घरी आलो तर अर्ध्या एक तासाने ती व्यायली आहे. तर तिने आहे ना एक चांगला म्हणजे एक गोंडस पाडीला जन्म दिलेला आहे. तर तीच पाडी आपण बघूया. तर आपली पाडी नवीन गोंडस न्यू मेंबर हे बघा इथं आहे. हे बघा, तर हिला आहे ना पूर्ण तिचे नक्की विकी अशी कोचण्यापासून ते पुसण्यापर्यंत खूप वेळ गेला, त्यामुळं आपला लॉग म्हणजे पहिलेपासून म्हणजे स्टार्टिंग पासून दाखवता आला नाही. तर हे बघा एकदम शेंबूड सर्दी झाली आहे हिला. तर सर्दी बघा आपण आणि सर्व. आणि बाकीचे आहेत ना पोरं थांबलेली काल वस्तीवर थांबलेली आपल्या इकडे, की त्यांना वाटलं की काल येईल म्हणून रात्रीवर सर्व पोरं आपल्या इकडे वस्ती होती आणि आज नेमकी ती जांबीत गेलेली आहेत पोरं बाहेर, त्यामुळं आता आल्यावर आहे ना ते पण चकितच होणार आहेत पूर्ण. तर बघूया आपण, भारी एकदम. हे बघा शेंबूड शेंबूड हा. तर ही पाडी आहे मित्रांनो. तर वासरासोबत आपली म्हणजे लहान पोरांची मस्ती बघा, म्हणजे जवळजवळ 5-6 वर्षांनी आमच्या वाडीत पहिल्यांदाच खरवस होणार आहे. ही एक मोठी आश्चर्याची बाब आहे आपल्या गाव असून पण. हे बघा, तर सर्वांना व्हिडिओ कॉलनी करून दाखवताना नवीन वासरू.
यामध्ये गावीच हो ना, गावीच आहे ना.
तर gay Vyayali म्हणून सर्वांना म्हणजे अक्काकडे पेढे मागतात अक्काकडे. तर तुम्ही पण खरवस खायला या आणि खरवसाचा पण व्हिडिओ आपण नक्की बनवणार आहोत. तर हे बघा, ही पोरं आहेत ना इथं बसूनच आहेत त्या वासराच्या समोर मगाचपासूनच. अरे शेंबूड काढा ना त्याचं, हा
का काढते
असं काढा ना, असं नाक दाबायचं. तुझं नाक दाबतोस की नाही शेंबूड सर्दी झाल्यावर? हा तसंच दाबायचं, जास्त वेळ नाही काय, बस बस.
ते बघ तिकडं बघ, त्याचे ह्याच्यावढं नको, त्याच्यावढं बघ आधी.
हा तर हे बघा गोंडस वासरू. तर हिचं नाव काय ठेवायचं ते कमेंट करून नक्की सांगा.
मला माहिती आहे.
काय काय विसरलं?
अन्नोवा.
अनुवा, अनुवा, अनुवा पाडी, तो पोरीचं नाव सांगतो अनुवा, म्हणजेच पाडीचं थोडक्यात.
हा.
तर हा म्हणतोय अनुवा ठेवूया. ये तुझं काय म्हणणं आहे पियुष? हा, तो म्हणतो माझंच नाव द्या तेच. तर खूप भारी वाटतात. तर हे बघा, एकदम लहान पोरांचं पण गुरांवरती असणारं प्रेम आणि गुरांचं सुद्धा.
त्यांच्या
तो बघा आपला म्हणजे गुड्डीचाच पाडा. आणि आता त्या हरण्या बघितल्याच्या नंतर असे तो बघा. चला आता तुम्हाला फोडून दाखवतो मी.
भरपूर आहे की.
नाही तर आता तो धावत आला. चल तर मित्रांनो, हा आता गुड्डीचा पाडा.
गुड्डीचा पाडा आलाय.
आणि
आता आम्ही त्याला हे बघा, सोडून आलाय.
तो बघा साहिल दादा आलाय वरून. तर हा बघा, तो बघा,
आता ते बघा, आता बघा, हे बघा, चलायला
ते बघा, ते आतमध्ये जायला लागले.
आता जायला लागले. हे बघा,
इकडे
हा बघा मित्रांनो, आता आपला रुनव आलाय ओपन वरून. त्याला काल आला तसंच आला तो.
बुवातच कळाला,
आणि हा म्हणतो काय वर, तेव्हा तो असा आला धावत की झालं पूर्ण.
बुवातच कळाला. पिल्लू आलं.
ते बघा कसले उस्ताद झालेत. ते बघा बघा आता बघा हे सर्व बघा, एवढी सारी आपली मंडळी जमलेली आहे.
अरे कुठे गेलेलं रे?
आणि विहान आपला मुंबईवरून आला आहे.
दोन झाली, दोन झाली की एक
चार होत, तू एकटाच झाला ना मग तसाच.
हे बघा,
गाई
हा बघा आपला पिल्ल्या म्हणजेच राखणी,
राखणी करतो. राखणी पाळतो.
तो जास्त इथेच असतो.
इकडे लोक, इकडे
तर मित्रांनो, एका त्या पाडीच्या मागणं ही एवढे हे सर्व पोरं आहेत, त्या पाडीला पूर्ण बावरून टाकलं नाही. पाडी आपली आपली पडवी फिरते, म्हणजेच वॉर्मअप, तिकडून इकडं, इकडून तिकडं. अख्खी तिने 2-3 ट्रिपा मारल्या अशा. हे बघा, तिला खूप भूक लागली आहे.
थांब, तू इथे ये, इथे
तर मित्रांनो, दुपार झाली आणि वासरू आपलं गप्पणी बसलेला आहे.
बसलंय. हे बघा,
तर विहान आपला जोडीला आहे त्याच्या.
हे आमची गाय आहे. तुम्ही पाहू शकता, बघू शकता. हे बघा कशी आहे.
बघा कशी दिसते, एकदम मस्तपैकी.
तीन आणि आपले मंडळी सर्व जमले आहे, ते पण वासरासाठी. आणि आता सांची सुद्धा आले.
काय तिथं करताच नाही.
आणि हा बघा.
बघा, ही आहे आमची गाय. हिला आता ना आपण अंघोळ घालणार आहोत हळदीच्या पाण्याने. तर गावाकडे गाय व्याल्यावर तिला आंघोळ घालतात हळदीच्या पाण्याने. नंतर मग डायरेक्ट मध्ये दूध काढतात आणि मग कोण पाडापाडी असेल तिला लुचवतात. ते बँकेत ये. ये मेल्या, बँकेत मी पण लावेन टीम मग.
या.
हा नाही बघ आता आयटीत.
हम्म.
पाहिजे.
या दुधातच भर. हा. तर मित्रांनो, आपण दूध पण काढलेलं आणि वासराला लुचवलं पण. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर भेटूयात एका अशा नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.